Kalyan पूर्व परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. तसेच महावितरणच्या रस्त्याला अडथळा आणणारे पोल, उघड्यावर असलेले लाईटचे बॉक्स, रस्त्यावर लोंबकळणाऱ्या या वायर यामुळे नागरिकांची सुरक्षितता ऐरणीवर आली आहे. ठाकरे गटाकडून याबाबत महावितरणकडे वारंवार पाठपुरावा केला, मात्र महावितरणकडून डोळेझाकपणा केला जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबत तक्रारी केल्यानंतर देखील महावितरणकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. याबाबत शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेतला. आज शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी kalyan पूर्वेकडील टाटा पॉवर येथील महावितरण कार्यालयावर धडक दिली. महावितरणच्या गलथान कारभाराबाबत संताप व्यक्त केला. येत्या 20 मे पर्यंत जर महावितरणने ग्राहकांना सुविधा सुरळीत दिल्या नाहीत, आश्वासनाची पूर्तता केली नाहीत तर महावितरण विरोधात प्रचंड आंदोलन करण्यात येईल. महावितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आलाय.
महावितरणचा जो भोंगळ कारभार आहे त्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही स्थानिक म्हणजे शिवसेना शहर प्रमुख शरद पाटील साहेब, आमच्या महिला आघाडीच्या शहर संघटिका माळी मॅडम आणि सर्व उपशहर संघटिका उपशहर प्रमुख यांचं एक शिष्टमंडळ इथले कार्यकारी अभियंता बोडके साहेब आणि इतर सर्व अधिकाऱ्यांना भेटलोय आणि या भोंगळ कारभाराचा सगळा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. त्यामध्ये रस्त्यावर असलेले पोल, सडलेले पोल, कंपाऊंड, त्यामुळं सुरक्षितता नाही आहे. रस्त्यावर पण ट्री कटिंग होणारे, त्याची पडलेली झाडं रस्त्यावर तशी तशी महिनोमहिने पडलेले आहेत, ते उचलले गेले पाहिजेत. त्याचबरोबर आता स्मार्ट मीटर लावत आहेत. स्मार्ट मीटर बरोबरच स्मार्ट सेवा मिळाली पाहिजे. लोकांची लाईट गेल्यानंतर 24-24 तास लाईट येत नाही, लोक तक्रारी करतात तेव्हा स्टाफ नसतो आणि ह्या सर्व समस्याचा पाढा त्यांच्यासमोर मांडलेला आहे. एक महिन्याच्या आतमध्ये जर याच्यामध्ये सर्व सुधारणा नाही झाली, मग सेवेमध्ये असेल, मेंटेनन्समध्ये असेल आणि पाण्याच्या वेळेस लाईट जाते त्यामुळे ती होता कामा नये. हे सर्व बदल झाला पाहिजे. नाही झाला तर पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये पुढच्या 20 मेला आम्ही या महावितरणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि यांना टाळ ठोकू अशा प्रकारचं त्यांना गंभीर सूचना दिलेल्या आहेत आणि तशीच विनंती केली की सुधारणा करा. मध्ये नक्कीच फरक होईल आणि RDCS स्कीमच्या माध्यमातून सर्व सुधारणा होईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. नाही झाल्यास 20 मेला सर्व कल्याणवासियांनी तयार राहा, प्रचंड मोर्चा इथं आणून यांना टाळ ठोकायचे. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.